नमस्कार मैत्रिणींनो, Marathi tips या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, अशा आज मी काही तुम्हाला भन्नाट टिप्स सांगणार आहे ना, त्याचा दैनंदिन जीवनात तुम्हाला खूप सारा उपयोग होणार आहे. टीप नंबर 1, महिलांनी स्वतःच्या आरोग्याकडे सर्वात अगोदर लक्ष देणं खूप गरजेचं आहे, कारण आपलं आरोग्य चांगलं असेल तरच आपण कुटुंबाची जबाबदारी व्यवस्थितरित्या पार पाडू शकतो. त्याचबरोबर महिलांनी कधीही छोट्या मोठ्या दुखण्यांकडे अजिबात दुर्लक्ष करता कामा नये. काही वेळा ही छोटी दुखणी मोठ्या आजाराचं रूपांतरसुद्धा घेऊ शकतात, त्यामुळे आपण आपली काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर मासिक पाळी जर वेळेवर येत नसेल तर आपण अगोदर डॉक्टरांचा सल्ला घ्यावा किंवा आपल्या लाईफस्टाईलमध्ये नक्कीच बदल करावा. लाईफस्टाईलमध्ये बदल केला की पाळी नियमित यायला सुरुवात होते. जसं की आपण थोडासा का होईना रोज व्यायाम केला पाहिजे, कारण आपलं शरीर तंदुरुस्त असेल तर आपल्याला कोणताही आजार कधी होत नाही आणि योग्य आणि चांगला आहार घेतला तर आपली पाळी नियमित येऊ शकते. आपल्याला असं वाटत असेल की आपल्या चेहऱ्यावर जास्त सुरकुत्या पडल्या आहेत तर 8 ते 10 ग्लास पाणी पिणं गरजेचं आहे. त्याचबरोबर 15 दिवसांनी का होईना क्लिन्झिंग, त्याचबरोबर स्क्रबिंग हे चेहऱ्याला केलंच पाहिजे. जास्त चहा पिणे नेहमी टाळावे, कारण जास्त जर चहा पिला म्हणजे 3 किंवा 4 कप दिवसातून झाले तर आपल्याला ॲसिडिटी लगेच होईल आणि त्याचबरोबर हाय ब्लड प्रेशरचा सुद्धा त्रास होईल. त्यामुळे चहा किमान 1 ते 2च कप हा दिवसातून घेतला पाहिजे. आणि चहा पिला तर गुळाचा प्यावा, कारण साखरेपेक्षा गुळाचा चहा आपल्या आरोग्यासाठी हा नेहमी फायदेशीर असतो. जास्त प्रमाणात केस गळतीची समस्या असेल तर खोबरेल तेल हे कोमट करून आपल्या केसांच्या मुळाशी चांगली मालिश करायची आहे. जर तुम्ही कोमट करून तेल लावलं तर आपली मुळंही केसांची घट्ट होतात आणि जेणेकरून तुम्हाला जास्त फायदा जाणवेल. त्याचबरोबर रात्री झोपताना रोज चेहरा चांगला व्यवस्थित क्लीन करून झोपायचं आहे, त्यावर मॉइश्चरायझर लावायचं आहे, जेणेकरून आपली त्वचाही अगदी तुकतुकीत राहील. जर आपल्या केसांमध्ये जास्त कोंडा झाला असेल तर कडुलिंब असतो ना, त्या कडुलिंबाची पानं काही घ्यायची आहेत, ती स्वच्छ धुवायची आहेत. त्याचबरोबर एक ग्लास पाणी उकळवायला ठेवायचं आहे आणि त्यामध्ये ही लिंबाची पानं टाकायची आणि आपण केस धुण्यासाठी जो शॅम्पू वापरतो तो शॅम्पूची पुडी त्यामध्ये टाकायची आणि मग ते चांगलं उकळवून घ्यायचं आहे आणि ते उकळल्यानंतर ते पाणी थंड करायचं आहे आणि त्याने आपले केस धुवायचे आहेत. 3-4 धुण्यामध्ये नक्कीच आपल्याला फरक जाणवेल आणि हा स्वतः मी अनुभव घेतला आहे. माझा जवळपास 90% कोंडा कमी झाला आहे. त्यामुळे मैत्रिणींनो, हा उपाय तुम्ही नक्कीच करा. त्याचबरोबर आता उन्हाळा सुरू झाला आहे, त्यामुळे भरपूर पाणी प्या आणि आपल्या शरीराला नेहमी हायड्रेट ठेवा.
त्याचबरोबर ज्यांना जास्त उष्णतेचा त्रास असेल त्यांनी सकाळी सब्जाचं पाणी प्यायचं आहे. त्याचबरोबर रात्री पाण्यामध्ये धने टाकून ठेवायचे आणि सकाळी गाळून ते पाणी प्यायचं, ज्यामुळे नक्कीच उष्णतेचा त्रास कमी होईल. जेवणानंतर नेहमी शतपावली करावी, कारण जेवण केल्यानंतर किमान 2 तास तरी झोपू नये, कारण जेवल्यानंतर आपण लगेच जर झोपलो तर त्यामुळे पोटाची चरबी वाढते. त्याचबरोबर सकाळी लवकर उठल्यानंतर कोमट पाणी नक्कीच प्यावं, एक ग्लास तरी. कोमट पाणी प्यायल्यामुळे आपल्या शरीराला खूप असा फायदा होतो. त्याचबरोबर छोट्या आजारांपासून सुद्धा नेहमी सुटका होते आणि आपलं शरीर असं तंदुरुस्त आणि फिट राहतो. मैत्रिणींनो, ही आजची माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.